हे पहा, आत्ताच या ठिकाणी लातूर शहरातील विविध विकास कामे व लातूर शहरामध्ये कसं ग स- ग- घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरत आहे. शहरातील मुख्य भाग या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. आंबेडकर पार्क हा जो आहे शहरातील मुख्य अ, ठिकाणीचा भाग या ठिकाणी आहे. या ठिकाणी कचरा या ठिकाणी फेकलं जातं आणि येथून कचरा उचललं जातं. म्हणजे या ठिकाणी शहराच्या मुख्य भाग भागामध्ये या ठिकाणी कचरा घात ठेवलं जातं आणि कचरा येथून उचललं जातं. या ठिकाणी बघा, महानगरपालिकेच्या समोर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कच्या शेजारी या ठिकाणी हे कचऱ्याचं या ठिकाणी एवढं साम्राज्य या ठिकाणी व्यापक साम्राज्य या ठिकाणी आहे. आत्ताच आम्ही या ठिकाणी अजयजी सूर्यवंशी यांची बाईट मुलाखत घेतली की लातूर शहर या ठिकाणी कसं स्वच्छ होईल, कसं सुंदर होईल, एक वेगळं लातूर पॅटर्न या ठिकाणी कसं निर्माण होईल. पण लातूर शहराच्या मुख्य मुख्य भागाच्या ठिकाणी जर कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी असं या ठिकाणी ठेवलं गेलेलं असेल आणि इथून जर कचरा उचलून बाहेर नेऊन टाकलं गेलं असेल तर या ठिकाणी या महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार या ठिकाणी समोर येतो आहे. आणि खरोखरच आज तुम्ही म्हणल्यासारखं या ठिकाणी अ, अ, घाण कोण कशा पद्धतीने या शहरातून बाहेर होईल?
तुम्ही बघा म्हणल्यासारखं लातूरचा कचऱ्याचा प्रश्न सुटलाय का नाही? आता बघा, हा तुम्ही कचऱ्याचा प्रश्न, मी लातूरकर म्हणून बोलतोय बरं का, मी एक लातूरकर आहे. मला पहिलं एक सामान्य नागरिक म्हणून आणि लातूरकर म्हणून अधिकार आहे आणि याच्यानंतर मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि लोकप्रहार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. परंतु मी एक लातूरकर या नात्याने मी तुम्हाला हे सांगतो की कचऱ्याचा प्रश्न तुम्ही म्हणता सुटलाय का नाही. कचरा डेपो आहे, हे बाजूला जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, त्याच्या पाठीमागं हे कचरा टाकलेला आहे. आणि हे ज्या ठिकाणी तुम्ही थांबलेला आहात हे परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कच्या ठिकाणी हा कचरा टाकलेला आहे. आणि तुम्ही सांगू इच्छिता की या ठिकाणून गेल्याच्या नंतर हा कचरा किती लांबपर्यंत आहे पहा, तो कचरा किती लांबपर्यंत आहे पहा. याच्याच बाजूला स्वामी विवेकानंद रुग्णालय आहे बाजूला, हे पाहू शकता इकडे. इथं शासकीय रुग्णालय आहे, सरकारी दवाखाना. इथं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनलेलं आहे. इथं पलीकडे राजस्थान शाळा आहे. या ठिकाणून स्वर्गीय विलासरावजी देशमुख हा महामार्गाचा रस्ता आहे आणि या ठिकाणी हा कोंडवाडा आहे आणि ह्या कोंडवाड्याच्या बाजूला हे लातूरकरांसाठी हे कचरा आणून टाकत आहेत. मला काय म्हणायचं, लातूरमध्ये यांना कचऱ्यासाठी एवढा स्पॉट आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क? या ठिकाणी जाणाऱ्या नागरिकांनी नाकाला तोंड दाबून जावं लागतं. इथला वास हा त्या कोपऱ्यापर्यंत जातो, इथून जवळ जवळपास अर्धा किलोमीटर इथला वास जातो. आता पावसाळ्यात जर पाऊस पडला ना, तुम्ही पाहू इच्छिता पाहू शकता, झूम करून बघा हा कचरा. हे जेसीबी थांबलेले आहे, जेसीबीच्या माध्यमातून रस्त्यावरील कचरा आणि पलीकडे टाकत आहे सध्या. आताची कचऱ्याची गाडी गेली आणि सकाळपासून कचरा इथे येतो पडतो, इथलं आउटपुट निघत नाही. म्हणून म्हणलो मी एक लातूरकर लातूरकर म्हणून की ह्या लातूरकरांचा कचऱ्याचा प्रश्न आणखीन सुटलेला नाही. फक्त कागदावर जनाधार संस्था काम करते, कागदावर इथले आमदार काम करतात. यांनी स्पॉटवर इथं आता यावं, लोकप्रतिनिधी तर यावं की लातूरकरांना हे तुम्ही स्वच्छ लातूर, स्वच्छ लातूर आणि स्वच्छ शहर देता का? इथं बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. इथं पंच्याहत्तर फुटी स्टॅच्यू ऑफ नॉलेजला मंजुरी भेटलेली आहे. त्याच प्र पलीकडं पाहायला गेलं तर वाचनालय आहे, हुतात्मा स्मारक बाजूलाच आहे आणि एवढा हा सर्वांसाठी आदर्श असणारा आंबेडकर पार्क इथं आता काल परवाच लातूरच्या नवनिर्वाचित खासदारांची, सर्व महाराष्ट्रातील खासदारांची सभा झाली, त्यांचा सत्कार झाला आणि त्यांच्याच बाजूला हा कचरा पाहू शकता तुम्ही. लातूरकरून मी काय जास्त बोलू इच्छित नाही. लातूरकरांनी यावर कमेंट द्या आणि खरंच लातूरकर असाल तर खरंच बोला.
खरं पाहता या ठिकाणी आम्ही या आमच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवत आहोत की शहराच्या मध्यभागी या ठिकाणी या कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी व्यापकदृष्ट्या आम्हाला स्वतः आम्ही पाहणी केली, स्वतः या ठिकाणी आम्हाला दिसतंय. या ठिकाणी ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची वर्दळ असते आणि हा ये जा करणाऱ्या लोकांचा मूळ मार्ग आहे. या ठिकाणी असं कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी जर असेल, महानगरपालिकेचा हा ढिसाळ कारभार असं जर चालू असेल तर शहराच्या बाकी भागामध्ये कशी परिस्थिती असेल या ठिकाणी एवढंच या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आणि या ठिकाणी या आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर हा असा प्रकार या ठिकाणी घडत असेल आणि हा महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार असं जर चालत असेल तर हे चालू देणार नाही. आणि हा या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याची आरोग्याचा प्रश्न उपस्थित होतो. अशा कारभाराला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि अशा गैरगुमानीपणा करून नागरिकाच्या जीवाशी खेळणाऱ्या गुत्तेदारासहित संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे नोंद करा, त्यांच्यावरती कारवाई करा आणि या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी कचरा हटवलं पाहिजे आणि याचं ठिकाण दुसरं केलं पाहिजे. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद.